नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, प्रोत्साहन भत्ताला धरून आपल्या खूप साऱ्या सेविका ताईंमध्ये आणि मदतनीस ताईंमध्ये थोडा संभ्रम आहे की कुठून प्रोत्साहन भत्ता आला, नेमका किती महिन्यापर्यंतचा आला. तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तेच सांगणार आहे. फक्त ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघा, अगदी छोटासा व्हिडिओ होणार आहे, कारण की ज्या पद्धतीने मला दर महिन्याला ज्या पद्धतीने प्रत्येक महिन्याचा प्रोत्साहन भत्ता आला तोच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. तर बघा, ज्यांचं सेंट्रल बँकेमध्ये जर तुमचं बँकेचं खातं असेल तर तुम्ही सेंट्रल बँकेमध्ये सेंट्रल बँकेची जी ॲप्लिकेशन आहे ती जर डाउनलोड केली तर तुम्हाला प्रत्येक महिन्याचा जो प्रोत्साहन भत्ता आहे तो दिसणार. त्याच पद्धतीने जर तुमचं एस बी आयमध्ये असेल, कुठल्याही बँकेमध्ये असेल तर बँकेची जी ॲप्लिकेशन आहे ती आधी डाउनलोड करून घ्या आणि ती जर तुम्ही डाउनलोड केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला जे स्टेटमेंट असतं की आपल्याला पैसा कुठून आला, कशा पद्धतीने आला, अगदी त्याच्यामध्ये सगळं लिहिलेलं असतं. त्यामुळे मी तुम्हाला हे अगदी एक्झॅक्टली सांगू शकते की प्रोत्साहन भत्ता कुठल्या महिन्याचा आहे. तुम्हाला देखील कळत असेल, परंतु माझ्या खूप साऱ्या अशा ताई आहेत की त्यांना अजूनही माहिती नाही, किंवा असं पण झालेलं आहे की ह्या महिन्याला मदतनीसला आला आणि सेविकेला आला नाही. तर काही काहींना असं झालेलं आहे की सेविकेला आला, मदतनीसला आला नाही, तर ते देखील टप्प्याटप्प्याने आलेले आहेत. तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला सांगते, आपली जी सुरुवात झाली, जो आपला पहिला प्रोत्साहन भत्ता आला तर तो पहिला प्रोत्साहन भत्ता आपला आलेला होता सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला आपल्याला पहिला प्रोत्साहन भत्ता आला. बघा, मला त्या दिवशी दोन हजार रुपये आले आणि तिथं स्पष्ट माझी ॲप डाउनलोड केलेली असल्यामुळे तिथं इन्सेंटिव्ह ऑफ ऑक्टोबर तर ह्या पद्धतीनं तिथं आलेलं होतं. म्हणून मी क्लिअरली सांगू शकते की तो ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जो प्रोत्साहन भत्ता आहे तर तो सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला आपल्याला पहिल्या दिवशी पडलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला दुसरा हप्ता आला ऑक्टोबर दोन हजार चोवीस नोव्हेंबरचा, तर त्या तो देखील मला ज्या पद्धतीने आला बघा, इन्सेंटिव्ह ऑफ नोव्हेंबर, तर मला अठराशे रुपये आले. बघा ताईंनो, तुम्हाला असं वाटत असेल की ताई यूट्यूबच्या माध्यमातून खूप साऱ्या व्हिडिओ पोषण ट्रॅकरच्या करत असतात आणि ताईंना तर कंपल्सरी दोन हजार यायला पाहिजे होते. तर बघा ताईंनो, तुम्हाला मी वारंवार सांगत असते की एक गोष्ट लक्षात ठेवा की कुपोषणाचं प्रमाण हे सगळ्यांकडे आहे आणि चुकीचं काम आपल्याला करायचं नाही, अगदी प्रामाणिकरित्या आपल्याला काम करायचं आहे. आणि आपल्या जर आपले लाभार्थी बघितले तर आपल्याकडे दोन तीन लाभार्थी असणं क्रमप्राप्त आहे, परंतु जर ते लाभार्थी सारखे आपले कुपोषणात राहत असतील तर आपल्या त्या त्या महिन्याचा प्रोत्साहन भत्ता हा जात असतो. परंतु माझ्याकडे ह्या महिन्याला चार आहेत आणि पुढच्या महिन्याला जर एक कमी झाला तर माझा प्रोत्साहन भत्ता जाणार नाही, असं त्याचं निकष आहेत. एक जरी आपण दुरुस्त केला तर दुसरा येत असतो, त्याच्यामुळे आपला एक मार्क तिथं जात असतो. तसाच माझा देखील गेलेला आहे, कारण की तुम्हाला ज्या पद्धतीने सांगते त्याच पद्धतीने मी काम देखील करत असते. तर बघा, मला सतरा ऑक्टोबर दोन हजार सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला मला नोव्हेंबरचा प्रोत्साहन भत्ता पडलेला होता. तर त्याच्यानंतर जर तुम्ही पुढचं बघितलं तर आपल्याला पुढचा जो प्रोत्साहन भत्ता पडलेला आहे तर तो डायरेक्ट आपल्याला मार्च महिन्याचा पडलेला होता. बघा, काहींना जानेवारीचा पडला, काहींना मार्चचा पडला. तर मला त्यावेळेस मार्चचा पडलेला होता आणि त्याच्यानंतर लगेच जानेवारीचा प्रोत्साहन भत्ता पडला, अगदी ह्या पद्धतीने पडला. आणि त्याच्यानंतर मार्च झाल्यानंतर डायरेक्ट मला मेचा पडला. तर माझा एप्रिलचा बाकी होता, तर एप्रिलचा मला काल पडला, कालच्या दिवशी मला एप्रिलचा पडला. तर माझ्या मदतनीसला डिसेंबरचा त्यावेळेस आलेला नव्हता, तर तिला परवाच्या दिवशी पडला. म्हणजे असं होऊ शकतं, म्हणून तुम्ही अगदी गर्दी करू नका, घाई करू नका. तर आपली सिक्वेन्स थोडी चुकली, बऱ्याच जणांना फेब्रुवारीचा हप्ता ड्रॉप झाला होता, असं वाटलं की फेब्रुवारीचा आलाच नाही, परंतु फेब्रुवारीचा हप्ता देखील काही दिवसांनी नक्कीच पडला. बघा आता त्याची जर तारीख म्हटली हा तर बघा मार्चचा येऊन गेला, मेचा येऊन गेला, फेब्रुवारीचा बाकी होता तर फेब्रुवारीचा सहा दिवसापूर्वी पडला. त्याच्यानंतर लगेच जुलै जुलैचा पडला, जूनचा बाकी होता, लगेच जूनचा आला आणि आता एप्रिलचा बाकी होता तर तो एप्रिलचा प्रोत्साहन भत्ता पडून गेला. म्हणजे साधारणतः सर्व सेविका ताई आणि मदतनीस ताईंनो एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून तर आपल्याला जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतचा प्रोत्साहन भत्ता हा सगळ्यांना येऊन गेलेला आहे. म्हणजे आपल्याला ऑक्टोबर चोवीस तर जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतचा प्रोत्साहन भत्ता हा मिळून गेलेला आहे. आता ज्यांना पडलेला नसेल तर त्यांचा तो गेलेला असेल, एवढं लक्षात ठेवा. फक्त काही महिने मागे पुढे झाले, परंतु आता सगळ्यांचा क्लिअर झालेला आहे की ऑक्टोबर दोन हजार चोवीस तर जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतचा प्रोत्साहन भत्ता सेविकाताई असेल, मदतनीस ताई असेल, तर तुमचा फक्त महिने मागे पुढे झाले, परंतु प्रोत्साहन भत्ता आपल्याला जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतचा येऊन गेलेला आहे. त्याच्यामुळे आपला आता ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, आज नोव्हेंबरचा देखील रिपोर्ट येऊन जाईल आणि आता ह्या तीन महिन्याचा प्रोत्साहन भत्ता देखील ह्याच पद्धतीने सलग पडेल आणि त्याच्यानंतर मग नोव्हेंबरचा याच्यानुसार आता प्रत्येक महिन्याचा ह्या पद्धतीने पडत राहणार. त्याच्यामुळे ताईंनो एकच काळजी घ्या की आपण पोषण ट्रॅकर काम करत असताना सहा मार्क्स हे आपले हक्काचे असतात, ते सर्वप्रथम मिळवा आणि जे आपले चार कुपोषणाचे निकष आहेत त्याच्यातला जर एक निकष जरी तुमचा परफेक्ट आला तर तुम्हाला चौदाशे रुपये प्रोत्साहन भत्ता हा शंभर टक्के मिळणारच आणि मदतनीस ताईला सातशे रुपये हे मिळणारच. कारण की ज्यावेळेस युनियनने आपल्याला जे आपला जी आर काढला, ज्या पद्धतीने निकष मान्य केले, युनियननेच हे निकष मान्य केलेले आहेत, तेव्हा जर युनियनने युनियनने जर त्याच वेळेस जर आळा घातला असता की आमच्या ताईला एक जरी गुण तिने मिळवला, ती एक मार्कासाठी जरी ती काम करत असेल तर तिला दोनशे रुपये शंभर रुपये पडायला पाहिजेत, हे त्यावेळेस जर युनियनने मान्य केलं असतं तर आज परिस्थिती वेगळी असती आणि आपल्याला जे सहा पाच चार गुण मिळत आहेत तर आपल्याला आठशे हजार सहाशे ही रक्कम मिळत गेली असती. त्याच्यामुळे युनियनने त्याच वेळेस त्या गोष्टीवर फोकस करणं महत्त्वाचं होतं. युनियनने खूप घाई गडबडीमध्ये जी आर हा मान्य करून घेतला. तर अजून देखील युनियनने ह्या गोष्टीसाठी प्रतिकार करण्याचं ठरवलं तर नक्कीच आपल्याला जे आपल्याला पाच मार्क्स मिळतात, जे आपल्याला सहा मार्क्स मिळत आहेत, पाच आणि सहा मार्क्सवाल्यांना कमीत कमी प्रोत्साहन भत्ता हा मिळायला पाहिजे. कमीत कमी एवढंच नव्हे तर एक गुण जरी असेल तर त्याचा प्रोत्साहन भत्ता आपल्याला मिळायला पाहिजे. म्हणजे जेवढं तुम्ही काम करणार तेवढा तुम्हाला प्रोत्साहन भत्ता. अशा पद्धतीने जरी आपल्याला ठरवण्यात आलं तरी आपला प्रोत्साहन भत्ता हा आपल्या पदरात पडणार आहे. कारण की ऑनलाईनचं काम आपण सगळेच करत आहोत, परंतु कुठं ना कुठं आपला प्रोत्साहन भत्ता हा जात आहे. ही खूप खेदाची गोष्ट आहे, परंतु या सगळ्या गोष्टीला जबाबदार फक्त युनियन आहे. कारण की युनियनने घाईगर्दीत हा निर्णय घेतला आणि आपला प्रोत्साहन भत्त्याचे जे आपले पाच आणि सहा मार्क्सवाले आपल्या ताई जात आहेत, सेविका असतील किंवा मदतनीस असतील, तर यांच्यावर ही परिस्थिती आली आहे. कारण की घाईघाईत निर्णय घेतल्यामुळे, घाईघाईत जी आर घेतल्यामुळे. तरी ताईंनो अजूनही आपण कामावर आपण व्यवस्थित केंद्रित करावं, फोकस करावं. मी वेगवेगळ्या व्हिडिओ करत असते तर त्या व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि आपलं काम करा. आणि तुमचा प्रोत्साहन भत्ता नेमका कुठे जातो अगदी डिटेलवारी मी चार व्हिडिओज केलेले आहेत, तुम्ही त्या जर व्यवस्थित पाहिल्या तर तुमचं लक्षात येईल आणि आतापासून तरी तुमचा प्रोत्साहन भत्ता जाणार नाही, याच्यावर तुम्ही लक्ष द्या. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.